परेश अरे आप्पा आप्पा कुठे चालला?
हा, घराकडे चाललो होतो रे.
अरे हे शेत मला विकायचं आहे रे, लय परेशानी मध्ये आहो मी.
काय झालं बाबा असं तुला?
आता काय सांगू तुला, पण हे शेत घेतो का? तुला सस्त्यामध्ये देऊन टाकतो. एक कोटीचं शेत आहे, फक्त दहा लाख मध्ये देऊन टाकतो तुला.
दहा लाख मध्ये?
हो.
आहे मी का चुत्याव का? तुझं कागदपत्र काय नाही, तू असंच घेऊन जाऊ का मी? हा?
अरे अरे, थांब थांब, हे घे कागदपत्र.
पण मला वाचताच येत नाही ना.
अरे माझ्यावर विश्वास ठेव.
बरं आत्ता घेऊन येतो मी.
हा हा, लवकर घेऊन ये, नाही तर दुसऱ्याला विकून टाकतो मी.
नाही नको नको, मी आत्ता आलो, आत्ता आलो.
तुला सस्त्यामध्ये द्यालो मी.
बाबा, हे घे, आलो आलो.
अरे आला आला, पूर्ण आहे की?
हे घे, बघून घे, पूर्ण आहे बघ. हा बघून घे, पैसे पूर्ण आहे. हा? देऊन टाक.
हे घे कागदपत्र.
बर हो हो हो.
येतो मग मी.
ओ, ओ, हा काय करायला?
ए बाबा, काय करायला माझ्या वावरात? हा
अरे बाबा मी वावर घेऊन टाकलो, <laughs> सस्त्यामध्ये घेतलो.
एडा झाला का? एडा झाला काय? वावर मजा होय. उठ इथून, चल.
हे तुझं वावर आहे, हे काय फायला आहे माझ्याजवळ माहित आहे का?
दाखव.
हा, हे बघ. हा, स्वस्त्यामध्ये घेतली मी.
बीपी वाढली, शुगर वाढला, किडनी मध्ये कंकरे झाले.
हा.
आ बा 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 खूप बिमारी. हे मला बिमारीची फाईल कायला दाखवायला?
अरे बाबा शेताचा फायदा नाहीये.
अरे हे हॉस्पिटलची फाईल होय रे बापू. कोण तुला चिवत्या बनवलं? हे बघ, हॉस्पिटल, माहेर हॉस्पिटलची फाईल होय.
आ, तुझं लावून गेलं रे, आप्पाचा झाला कुप्पा.